तर ह्यो बघा, ह्यो दादू, दादू. तर ह्यो बघा, ह्यो दादू. दादू, डोळे उघड. आता संध्याकाळचे की नाही 6:30 वाजन गेले आहेत, तरी ह्यांची झोप डोळ्यावरची जायत नाही. म्हणजे एवढ्या टायमात ती बाहेर असतात आणि मस्ती करीत असतात. बघा ह्या वरती बघा, ह्या म्हणजे ह्यो असा ह्यो रंगू, ए रंगू डोळे उघड बाबू, दादू ए बाबू. आणि ही त्यांची मॉम, ही पण झोपे काढता, ह्या पण तिकडे फिरत असता खरा म्हणजे. आणि ह्या इकडे आता जाग्या झाला आणि काय बाय साफसफाई चालू असा. गो <laughs> परी, परी इकडे बघ, परी परी बघ ना इकडे, बघ इकडे परू <laughs> परी. तर बघितलात आमच्या मांजरांचा काय चाललं. आता मासे खाल्ल्याने की नाही की त्यांना भरपूर झोप येतात. म्हणजे रोज आम्ही त्यांना मासेच घालतो, पण कसे मासे शिजवतो, साफ करतो, शिजवतो, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घालून ते शिजवतो. हा, हळद आणि मीठ घालून ते शिजवतो आणि त्यांना घालतो आम्ही. ते तो विघ्नेश बाहेर असा ना, तो माका हाक मारीत होतो म्हणून मी बाहेर बघत होते. तर ते हळद आणि मीठ घालून त्यांका आम्ही ते मासे शिजवतो आणि भातात मिक्स करून आम्ही त्यांका ते घालतो. पण त्या त्यांका आवडत नाही, कच्चे मासे त्यांका आवडतात खाऊ. ते कच्चे मासे खाऊन ती झोपली की हे असोच त्यांचा प्रकार होता. चला आता उठा, ए चला उठा. परत त्यांनी पोज बदलले का ह्या काय. ए दादू उठा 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 उठा, उठी उठी करा आता.